पलूस येथे जोरदार शक्ती प्रदर्शनी करीत कुंडल जिल्हा परिषद गटातून काँग्रेसचे नेते महेंद्र आप्पा लाड यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला गेला आहे. पलूस तहसील कार्यालय येथे जोरदार शक्ती प्रदर्शन करून काँग्रेस आय पक्षातून पलूस तालुका समन्वय समिती अध्यक्ष महेंद्र आप्पा लाड यांनी कुंडल जिल्हा परिषद गटातून जिल्हा परिषदेसाठी आपला अर्ज काँग्रेस पक्षातून दाखल केला. पलूस तहसीलदार कार्यालयात निवडणूक अधिकारी यांच्याकडे सुपूर्द केला आहे. त्यांच्याबरोबर पंचायत समितीसाठी कुंडल गणातून प्रशांत बाळासाहेब पवार व बांबवडे गणातून प्रतिमा सतीश भंडारे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. यावेळी तालुक्यातील अनेक नेते व आप्पा समर्थक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुंडल जिल्हा परिषद गटामध्ये कुंडल, घोगाव, आंधळी, मोराळे, सांडगेवाडी, बांबवडे या गावांचा समावेश होता. सर्वसाधारण आरक्षण पडल्याने या ठिकाणी काटेची लढत होणार हे स्पष्ट होते. आता महेंद्र आप्पा लाड यांच्या उमेदवारीने या जिल्हा परिषद गटातून नवचैतन्य निर्माण झाले आहे. आप्पांच्या उमेदवारीने या लढतीकडे जिल्ह्याबरोबरच संपूर्ण राज्याचे लक्ष असणार आहे.
हे तिन्ही उमेदवार हे जनतेचे उमेदवार आहेत. जनतेनं <clears throat> आमची उमेदवारी मागितली आणि जनतेच्या लोकांच्या इच्छेखातर आम्ही तिघांनीही उमेदवारी पक्षाकडे अर्ज भरलेला आहे. म्हणून ही उमेदवारी खरी ही प्रत्येक नागरिकाची, प्रत्येक मतदाराची उमेदवारी आहे असं मी मानतो. सर्व युवक कार्यकर्ते, सर्व नेते मंडळी उत्स्फूर्तपणे कामाला लागले आहेत. निश्चितपणे या मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीचं काम होईल आणि तिन्ही उमेदवार विजयी होतील हे मला खात्री आहे.
SBN मराठीसाठी जमीर संधी, नागठाणे.